दिवसभर मऊ लुसलुशीत राहणारे आज आपण एका वेगळ्या पद्धतीत उकडीचे मोदक बघणार आहोत. आता हे उकडीचे मोदक बनवण्यासाठी अजिबात पिठाची उकड घ्यावी लागत नाही. अगदी घरातल्या वाटीच्या मदतीने हवे तितके उकडीचे मोदक अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत तुम्ही तयार करू शकता. भरपूर टिप्ससह आणि खूप साध्या सोप्या पद्धतीत हे उकडीचे मोदक वाटीने कसे बनवायचे ते बघणार आहोत. नवशिके असतील, नवीन लग्न झालं असेल, तुम्ही बॅचलर असाल, मोदक खायला खूप जास्त आवडतात, बनवायला येत नाही, तर हा व्हिडिओ फक्त त्यांच्यासाठी आहे. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पारंपरिक पद्धतीत उकडीचे मोदक बनवण्यासाठी सुगंधित मोदक पीठ कसं बनवायचं अगदी पारंपरिक पद्धतीत व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. हवं असेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. असं तुम्ही पीठ एकदाच करून ठेवलं की अगदी न चुकता अगदी दिवसभर मऊ लुसलुशीत राहणारे मोदक तुम्ही तयार करू शकता. तर हा व्हिडिओ पाहिला नसेल तर याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर यातलंच आपण 1 कप भर आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 150 ग्राम प्रमाणात मोदक पीठ घेतलेलं आहे, ज्याला आपण सुगंधित मोदक पीठ म्हणू शकतो. घेतलेली जिन्नस सगळी एकाच वाटीने तुम्हाला मोजून घेणं गरजेचं आहे, म्हणजे प्रमाण तुमचं अजिबात चुकणार नाही आणि पदार्थ अगदी न चुकता तुम्हाला तयार करता येईल. सारख्याच कपने इथे आपण अर्धा कप गरम करून कोमट केलेलं दूध घेतलेलं आहे. दूध घातल्यामुळे एकदम मऊ लुसलुशीत आणि चवीलाही छान तुमचे मोदक तयार होतात. आणि सारख्याच कपने अर्धा कप आपण इथे साधं पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर संपूर्ण दूध किंवा संपूर्ण पाणी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. आता हे पीठ आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला 1 कप सुगंधित मोदक पिठासाठी अर्धा कप दूध आणि 1 कप पाणी वापरलेलं आहे. जर गरज वाटली तर पुन्हा थोडंसं आपण पाणी वापरणार आहोत. सारख्याच कपने पुन्हा अर्धा कप साधं पाणी घेतलंय, त्यातलं फक्त पाव कप पाणी घालून असं हे पीठ आपण छान भिजवून घेतलेलं आहे. लागेल तसं थोडं थोडंच पाणी घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला सरसरीत भिजवून घ्यायचं आहे. थोडंसं किंवा पाव कप पाणी उरलेलं आहे, म्हणजे इतकं पीठ भिजवण्यासाठी 1 कप पिठासाठी अर्धा कप दूध आणि साधारणतः पाऊण कप आपण इथे साधं पाणी वापरलेलं आहे. इकडे गॅसवर कुकर गरम करत ठेवलेला आहे आणि त्यामध्ये एक तांब्याभर किंवा 2 ग्लास आपल्याला पाणी घालायचं आहे आणि मोठ्या आचेवर झाकण लावून पाण्याला मस्त उकळी आणायची आहे. अशी छान पाण्याला उकळी आली की हवं असेल तर खाली एखादं स्टँड वगैरे ठेवू शकता किंवा अशीच वाटी ठेवून दिली तरी सुद्धा चालू शकेल. कुकरच्या झाकणाची आपण शिट्टी काढून घेतलेली आहे आणि याला व्यवस्थित बंद करून घेणार आहोत आणि मध्यम आचेवर साधारणतः एक 15 मिनिटं आपण हे पीठ छान वाफवून घेणार आहोत. लक्षात असू द्या, गॅस खूप जास्त मोठा ठेवायचा नाही, मध्यम आचेवरच आपण हे छान करून घेणार आहोत. साधारणतः 15 मिनिटं झालेली आहेत. गॅस बंद केला की 5 मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे. आपण उघडून बघितलेलं आहे. आता हे पीठ शिजले की नाही हे बघण्यासाठी घरातलं सुरी किंवा चमचाने असं मध्यभागी घालायचं आहे. पीठ थोडंसं कडक वाटलं, घट्ट वाटलं आणि हे पीठ तुमचं शिजलेलं आहे. खाली काढून घेणार आहोत आणि गरम गरम असतानाच एखाद्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत.
तर बघू शकता या पद्धतीने आपण पीठ शिजवलं की अजिबात यामध्ये गुठळ्या होत नाही. आणि एक महत्त्वाची अशी गोष्ट, हे पीठ गरम असतानाच आपल्याला मळून घेणं गरजेचं आहे. तर एका परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. सुरुवातीला पीठ खूप जास्त गरम असल्यामुळे घरातला तांब्या, ग्लास किंवा कशानेही तुम्ही असं हे मळू शकता, म्हणजे पीठ सुद्धा छान मळलं जातं आणि तुम्हाला हाताला चटका सुद्धा लागत नाही. 2 मिनिटं थोडंसं आपण इथे पेल्याने करून घेतलेलं आहे. पीठ थोडंसं कोमट झालं की हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि हाताने एकसारखं एकसंध पीठ आपण छान करून घेतलेलं आहे. तर हे पीठ मळत असताना वेगळे एक्स्ट्रा पाणी वापरण्याची गरज लागत नाही. फक्त जोर लावून लावून हात थोडासा अधूनमधून ओला करायचा आहे आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. बघू शकता अजिबात कोणत्याही पिठाची उकड न घेता अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत यामध्ये तुम्हाला अजिबात गुठळ्या वगैरे दिसत नसतील असं छान मऊसूत एकसंध आपलं पीठ मोदकांसाठी तयार झालेलं आहे. असं या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, पिठाच्या गुठळ्या होण्याचं टेन्शन नाही. तुम्हाला जमत नसेल तर ही पद्धत तुम्हाला खूप जास्त सोपी वाटणार आहे, तर नक्की करून बघा. असं पीठ आपण 2 मिनिटं छान मळून घेतलेलं आहे. अगदी परफेक्ट गोळा आपला तयार झालेला आहे. उकडीचे मोदक बनवण्यासाठी गूळ खोबऱ्याचं सारण आपल्याला लागणार आहे. तर अगदी महिनाभर टिकणारं किंवा अगदी गणपती बाप्पा तुमच्या घरात असेपर्यंत असं छान टिकणारं, फक्त गॅसवर हे पीठ घालायचं आहे, 2 मिनिटं गरम करायचं आहे की गूळ खोबऱ्याचं तुमचं हे मोदकाचं सारण तयार झालं. तर हे तुम्ही करून ठेवा, तुम्हाला अगदीच कामाला येईल. फक्त सारणाचं हे प्रीमिक्स गरम करायचं आहे आणि 2 मिनिटात तुमचं असं हे सारण तयार होणार आहे. तर हा सुद्धा व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे, नक्की बघा. उकडीचे मोदक बनवण्यासाठी अशी पूर्वतयारी झालेली आहे. छोटासा पिठाचा गोळा घेतलेला आहे. आता पारंपरिक पद्धतीत मोदक कसे बनवायचे ते सुरुवातीला बघूया. म्हणजे तुम्हाला जर हाताची वाटीने पारी करता येत नसेल तर कशी करायची ते बघणार आहोत. सुरुवातीला हात थोडासा ओला करून घ्यायचा आहे आणि छोटीशी अशी ही अंगठ्याच्या मदतीने फक्त गोल गोल फिरवत छोटीशी आपण पुरी करून घेतलेली आहे आणि नंतर वाटीला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि ही छोटीशी वाटी केलेली या पद्धतीने तुम्हाला गोल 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 फिरवत जायचं आहे. असं केलं की अजिबात तुमच्या हाताला पीठ चिटकून बसणार नाही. तुम्हाला हवी तशी हवी तितकी मोठी तुम्हाला अशी छान पारी करता येते. छान पातळ झाली की सुरीने थोडंसं लूज करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण हे काढून घेतलेलं आहे. तर बघू शकता पहिल्या पद्धतीत वाटीने तुम्ही ही पारी कशी करून घेतलेली आहे. तुम्हाला जमत नसेल तर अशी नक्की करून बघा. आणि हाताला पुन्हा पाणी लावून घ्यायचं आहे आणि 2 अंगठ्याच्या मदतीने आणि या बोटाच्या मदतीने असं याला छान कळी द्यायचं आहे. आता तुम्हाला जर ही पद्धत जमत नसेल तर तुमच्यासाठी वाटीने मोदक कसे बनवायचे त्याची दुसरी पद्धत घेऊन आलेली आहे. पिठामधलं आपण एक छोटा किंवा मोठ्या लिंबाच्या आकारा एवढा गोळा घेतलेला आहे. तांदळाच्या पिठामध्ये किंवा जे आपण मोदकांची पिठी केलेली होती ना त्यामध्ये छान घोळवून घ्यायची आहे आणि जशी आपण चपाती, पोळी, भाकरी लाटतो ना अगदी त्याच पद्धतीने आपल्याला लाटण्याने ही छान लाटून घ्यायची आहे. लाटताना खूप जास्त पातळ नको. आता बघू शकता अजिबात ही तळाला जाऊन चिटकून बसत नाही. अगदी कसंही लाटा व्यवस्थित तुम्हाला लाटता येणार आहे. लाटताना खूप जास्त पातळ लाटायचे नाही, थोडंसं आपल्याला जाड ठेवायचं आहे.
पुन्हा हीच वाटी घेतलेली आहे आणि वाटीने आपण जशा पुऱ्या कशा काढतो अगदी त्याच पद्धतीने अशा पुऱ्या काढून घेतलेल्या आहे. वाटीने केलं ना तर एक सारखे मोदक तुमचे तयार होतील, एक लहान एक मोठा असं अजिबात होणार नाही आणि शिवाय तुमचं काम अगदी सोयीस्कर होईल. या नवीन पद्धतीत मोदक बनवण्यासाठी हाताला पाणी न लावता पिठामध्ये हात घोळवून घ्यायचा आहे आणि बोटाच्या तिन्ही मदतीने असं हे आपण छान याची पारी करून घेणार आहोत. तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते, म्हणजे तुम्हाला हे जमत नसेल तर अगदी सहज जमेल. व्हिडिओमध्ये तुम्ही नीट बघू शकता, 3 बोटांच्या मदतीने अशी ही आपण छान याला कळ्या दिलेल्या आहेत. आणि कळ्या तुम्ही जर पहिल्यांदा मोदक करत असाल ना तर खूप अगदी छोट्या छोट्या किंवा अगदी जवळजवळ न करताना थोड्याशा लांब लांब केल्या तरीसुद्धा चालू शकेल. कारण पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी तुम्हाला अगदी जसे जसे तुम्ही करत जाल तस तसं तुम्हाला छान जमणार आहे. आणि यामध्ये भरपूर सारण भरायचं आहे, म्हणजे खाताना मोदक अगदी छान लागतो. आणि बघा अंगठा आणि या बोटाच्या मदतीने फक्त गोल गोल करत आपण याला अशी छान पीळ दिलेली आहे. आणि वरचा टोक हवा असेल तर थोडासा वर घेऊ शकता. एक मोदक झालेला आहे. जसजसे तुम्ही मोदक बनवत जाल तस तसं याचा तुम्हाला सराव होईल आणि अधूनमधून मोदक बनवत जा, या पद्धतीने तुम्हाला नक्की जमणार आहे. तर जसजसे आपण मोदक बनवतोय तस तसे आपले मोदक आणखीन छान सुबक होतात आहेत. तर याच पद्धतीने आपण सगळे मोदक छान करून घेणार आहोत. ज्यांना कोणाला उकडीचे मोदक जमत नसतील तर या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला नक्की जमणार आहे. खूप साधी आणि सोपी पद्धत आहे. एक 2 ते 3 तुम्हाला सुरुवातीला करताना थोडेसे कठीण वाटतील, पण जसजसे तुम्ही करत जाल ना तस तसे तुम्हाला मोदक करणं जास्त आवडत जाईल. तर याच पद्धतीने आपण सगळे मोदक करून घेतलेले आहे. आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः एक 21 मोदक तयार होतात. त्यातले काही आपण इथे मोदक करून घेतलेले आहे, बाकीचे आपण नंतर करून घेणार आहोत. मोदक करून घेतलेले आहे. आता आपण याला छान वाफवून घेणार आहोत. त्यासाठी घरातली एखादी चाळण किंवा ताट वगैरे घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. थोडंसं याला साजूक तूप लावून घ्या किंवा केळीच्या पानावर सुद्धा तुम्ही हे मोदक वाफवून घेऊ शकता. तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर एखादं कॉटनचं कापड ओलं करायचं आहे आणि चाळणीवर घालून त्यावर तुम्ही मोदक वाफवून घेऊ शकता किंवा या पद्धतीने आपण साजूक तूप किंवा तेल लावून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. आणि थोड्या अंतरावर आपल्याला हे मोदक असे यावर घालायचे आहे. हे मोदक आपल्याला मस्त वाफवून घ्यायचे आहे. त्यासाठी कुकर किंवा कढईमध्ये टोपामध्ये एक तांब्याभर आपण पाणी उकळत ठेवणार आहोत. हवं असेल तर झाकण लावायचं आहे, म्हणजे 1 मिनिटामध्ये मस्त पाण्याला उकळी येते. चाळण ठेवायचे, यावर पुन्हा आपल्याला झाकण लावायचं आहे आणि बरोबर मध्यम आचेवर एक 10 मिनिटं आपण हे छान वाफवून घेतलेले आहे. खूप जास्त वाफवायचं नाही, नाहीतर मोदक फुटायला लागतात. तर या पद्धतीने आपले मोदक तयार झालेले आहे. मोदक तयार झाले की नाही हे बघण्यासाठी थोडासा रंग याचा पिवळट किंवा थोडा बदलतो आणि थोडंसं हे कडक किंवा थोडंसं घट्ट लागतं. ह्याचा अर्थ तुमचे मोदक तयार झालेले आहे. गरमागरम आपले हे उकडीचे अगदी दिवसभर मऊ लुसलुशीत राहणारे मोदक तयार झालेले आहे. मोदक यातून काढताना हात ओला करायचा आणि नंतर आपल्याला काढायचं आहे, म्हणजे काढणं अगदी सोयीस्कर होतं आणि तळाला जाऊन किंवा हाताला ते चिटकून बसत नाही. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी असे हे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत कोणत्याही पिठाचे उकड न घेता वाटीने अगदी साध्या सोप्या पद्धतीत उकडीचे मोदक तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा.
रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.